एक रंग उधळे नभी हिरवाईले आले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मॉन्सून संगे फिरू. Colors of monsoon, colors of monsoon,
मान्सूनचे विविध रंग रहस्य उलगडणारी web series.
colors of monsoon.
Bhavtal प्रस्तुत colors of monsoon.
Hello friends, भवतालच्या colours of monsoon या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजीत घोरपडे. मॉन्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी. मान्सूनबद्दल आपण भरपूर काही बोलतो, पण किती जणांना माहिती आहे मान्सून म्हणजे नेमकं काय? खरं तर फार थोड्या जणांना त्याच्याबद्दल माहिती असते. म्हणूनच घेऊयात शोध मान्सूनचा. चला माझ्याबरोबर. बरेच जण असं मानतात की मान्सून म्हणजे पावसाळ्यात पडणारा पाऊस, पण मान्सून म्हणजे पाऊस नव्हे, तर तो आहे एक प्रकारचा वारा, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो मोसमी वारा. तो पावसाळ्यात आपल्याकडे येतो आणि भरपूर पाऊस देतो. हा मान्सून महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी इतका महत्त्वाचा आहे की त्याच्याविना आपली कल्पनाच करता येत नाही. का बरं असं? चला समजून घेऊयात. तुम्हाला माहिती आहे भारतात पाऊस कशामुळे पडतो ते? तो मुख्यतः तीन गोष्टींमुळे पडतो. पहिली गोष्ट, उत्तर भारतात पाऊस देते आणि हिमालयामध्ये हिमवृष्टी घडवून आणते, कारण तिथं पश्चिमेकडून वारे येतात, सोबत बाष्प आणतात आणि त्या ठिकाणी पाऊस पडायला कारणीभूत ठरतात. त्यांना म्हणायचं वेस्टर्न डिस्टर्बन्सेस. दुसरी गोष्ट म्हणजे चक्रीवादळं आणि वादळी पाऊस. समुद्राचं तापमान विशिष्ट पातळीपर्यंत वाढलं आणि वाऱ्यांची योग्य स्थिती असली तर चक्रीवादळं घडतात, ती किनाऱ्याकडे येतात आणि आपल्याला भरपूर पाऊस मिळतो. याच्याशिवाय उन्हाळ्यामध्ये जेव्हा जमीन तापते तेव्हा हवा हलकी होऊन वर जाते, सोबत बाष्प घेऊन जाते आणि त्याच्यामुळे सुद्धा पाऊस पडतो, तो वादळी पाऊस. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मान्सून, अर्थात आपला मोसमी वारा. तो सोबत बाष्प आणतो आणि आपल्याकडं भरपूर प्रमाणात पाऊस देतो.
वारे तर अनेक प्रकारचे असतात, पण मॉन्सून म्हणजेच मोसमी वाऱ्यांची एक गोष्ट खास आहे, ती म्हणजे हे वारे ठराविक काळात एका दिशेने येतात आणि पुन्हा माघारी निघूनही जातात. भारताबद्दल सांगायचं तर तो नैऋत्य दिशेने येतो. नैऋत्य म्हणजे दक्षिण आणि पश्चिम यांच्यामधली दिशा. तो समुद्रावरनं येतो, येताना बाष्प घेऊन येतो, आपल्याला भरपूर पाऊस देतो आणि सप्टेंबरमध्ये आल्या वाटेनं पुन्हा निघूनही जातो. मोसमी पावसाचं वैशिष्ट्य असं की भारतात पडणाऱ्या एकूण पावसापैकी 80% पाऊस एकट्या मॉन्सूनमुळे पडतो. त्यामुळं भारतासाठी मान्सून किती महत्त्वाचा आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. जाता जाता एक प्रश्न, या वाऱ्यांना मॉन्सून हे नाव का बरं पडलं? याचा शोध घ्या आणि ते उत्तर कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, या भागात इथंच थांबतोय, पण आपल्याला मॉन्सूनची अनेक गुपितं उलगडायची, त्यासाठी पाहत राहा आणि इतरांनाही सांगा भवताल प्रस्तुत colors of monsoon. Good bye.
एक रंग उधळे नभी हिरवाईल्याले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मॉन्सून संगे फिरू. Colors of monsoon, colors of monsoon, colors of monsoon, colors of monsoon.